तर हाय मैत्रिणींनो, मी गेले होते गावाकडं आणि तिथून आणल्या तुरीच्या शेंगा. शेतामध्ये खूप छान शेंगा दिसल्या आणि मला तुरीच्या सोल्याची आमटी आमच्या घरात सगळ्यांना आवडते. आणि त्याचे केले सोले आणि त्याला भाजले आणि मिक्सरला बारीक केले आणि ते मिक्सरच्या बारीक केले, त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं हटून घेते आणि लसूण सोलला, लसूण बारीक केला आणि थोडंसं कढईमध्ये तेल टाकले, कारण आमटी म्हणलं तर त्याला थोडंसं तेल टाकलं तरच आमटी चांगली होते. एक बघा मी लसूण टाकला आणि याच्यामध्ये काही जास्त टाकायचं नसते, कारण आमटी ही खूप छान लागते. आता टाकले थोडेसे जिरे. आमटीसोबत भाकर एक मज्जाच वेगळी असते. गावाकडं असताना तर रोज आमटी करायचं मी. तर का आता थोडंसं गरम झालं आहे आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. त्याला थोडंसं गरम आता म्हणजे तळलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण जे सोले बारीक केले त्याच्यात पाणी टाकून मिश्रण केलं तर ते फोडणीमध्ये त्याला फोडणी द्यायची. तर बघा आता फोडणी बसली. आमटी म्हणलं की लई असं, आता आमटीसोबत म्हणलं तर भाकर खूप छान लागते आणि त्यामध्ये अजून जर चुलीवरची भाकर असेल तर एकदम भारी. पण इथं शहरामध्ये चूल वगैरे नसते. तर आता मी थोडंसं हळद टाकली आहे बघा, हळद मीठ आता ते तुमच्या प्रमाण जसं लागेल तसं तुम्ही टाकू शकता. गावाकडे चुलीवर भाकरी आणि आमटी खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर बघा आता आपली आमटी झालेली आहे. तर थोडंसं याला उकळी आली की झालं. आणि गावाकडे खरंच मजा असते ना. आता थोडंसं मी भाकरी करते, तोपर्यंत इकडं उकळी येते आमटीला. तर कोणाकोणाला आमटी आवडते आणि ते पण चुलीवरची खूप आवडते. गॅसवरचीला तेवढी चव नसते, पण चुलीवरची आमटी म्हणलं तर तोंडाला पाणी येते. हे बघा आता आमटी किती मस्त झाली. आणि आमच्या इकडं तर तुरीच्या सोल्याच्या आमटीला आमटीच म्हणतात, तर तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहिती नाही. आणि गावाकडच्या पाण्याने मला झाली होती सर्दी, त्याच्यामुळं आवाजात थोडंसं फरक पडला. तर हे मी केल्या भाकरी, भाकरी भात आणि आमटी. हे बघा हे मी वाढून दिली माझ्या मिस्टरांना. तर बघा एकदम भारी एकदम छान अशी आमटी झाली. तर हे बघा भाकर पण कडक कडक छान मस्त भाकर आमटी आणि थोडासा भात, काय मस्त असं जेवण झालं याचं. तर तुम्ही पण या जेवायला. आणि कुणाकुणाला आमटी आवडते?